हाय, हॅलो, नमस्कार. मी संध्या. माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभ सकाळ. तर सर्वप्रथम मी घरं वगैरे झाडून आणलेले, त्याच्यानंतर वाल कंपाऊंड झाडलं, अंगण झाडलं आणि सडा वगैरे टाकायला लागलेले. आता हे झाडं जे आहे ना, तर फायकसचे झाडं आहे. आता तो पाला एवढा पडतोय ना, खूपच पाला पडतोय. मग मी काय करत असते, हे अंगण झाडून वगैरे हे असं एका साईडला तो पाला लावत असते. तर तो पाला जवळपास 8 एक दिवसाचा आहे. एका साईडला लावला, तो गंज खूप झाला होता. तर यांना आज थोडीशी थंडी वाजत होती. त्यांना वाटलं हिनं सगळीकडून झाडून वगैरे घेतलं, स्वच्छ केलं आणि ते दुकानात गेले होते. तर तिकडूनच त्यांना असं वाटलं की आता हे जो पाला आहे तो आपण पेटू आणि शेकू पण थोडंसं. तर म्हणून मी काय करत होतो, तोपर्यंत सडा वगैरे टाकला आणि आतल्या झाडांना पण पाणी लावलं आणि त्याच्यानंतर बाहेरच्या झाडाला पण थोडं थोडं पाणी लावलं. कारण आता काय होईल, इथून पुढे दिवस वाढेल समजा तीळ तीळ, तर तीळ संक्रांतीपासून तीळ तीळ दिवस वाढलेला आहे. तर ऊन तर दुपारी खूप कडक पडतं. मग मी सकाळीच एक तर सकाळी 9च्या अगोदर झाडांना पाणी टाकते, नाही तर मग संध्याकाळी 6च्या नंतर. म्हणजे थोडंसं झाडांना पण दिवसभर कसं एकदम कडक ऊन पडलं तर झाडं तापतात, मुळ्या पण तापल्या जातात. त्याच्यामुळं मग रात्री किंवा सकाळी पाणी टाकते. म्हणून मी अशा प्रकारे इथून तिथून झाडून वगैरे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर झाडांना पाणी लावलं आणि बाहेर आले तर यांनी शेकोटी केलेली होती, म्हणून मी पण थोडंसं शेकले तिथं. ते पाला वगैरे होता तोच पेटून दिला. खरं म्हटलं तर मी काय करत असते, कचरा गाडी जर आली ना तर फक्त ओला कचरा जो आहे तोच टाकत असते कचरा गाडीत. घंटागाडी जी येते ना त्याच्यात ओला कचराच टाकत असते फक्त. हा सुका जो आहे, कॅरी बॅगी, पेपर, कशाचे रॅपर, झाडांचा पालापाचोळा हे शक्यतो मी दरवाजासमोर एक तर साईडला वगैरे जाळूनच टाकत असते. तर त्याच्यामुळंच त्यांना असं वाटलं की आता हा पाला वगैरे जास्तीचा झालेला आहे. तर मी झाडून वगैरे घेतले, एका साईडला लावून दिलं. त्याच्यानंतर त्यांनी शेकोटी केली. परंतु आपल्या बायकांचं असं असतं, आता शेकोटी एवढ्या सकाळी शेकोटी आणि बिनकामाचा टाईमपास करणं म्हणजे योग्य नाही. म्हणून मी तिथून चालले गेले. तर एक भाऊ आले होते, मग शेजारचेच आहे ते. ते दोघं गप्पा वगैरे करत होते, एकमेकांचं बोलणं चालू होतं. त्याच्यानंतर मी आतमध्ये गेले आणि थोडंसं तयारी केली, आंघोळ वगैरे केली, थोडंसं किचन वाटा भांडे वगैरे घासले. आणि आज आमची लाडूबाई येणार होती. तर लाडूबाई म्हणजे कोण, तर आमची मुलगी येणार होती आणि तिला दाळबट्टी खूप आवडते. तिच्या मैत्रिणी पण येणार होत्या. दाळबट्टी आवडते म्हणून मी इथं काय केलेलं होतं, म्हणजे एक दिवस अगोदरच, आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. गहू, मक्का हे जे मी वाळत घातलेलं होतं. तुम्ही म्हणशाल एवढ्या सकाळी ऊन कसं आलं ओट्यावर, परंतु हे आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तिला दाळबट्टी आवडती म्हणून मी गहू मक्का वाळू घातलेली होती आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ. तर एक ताई, एक कमेंट होतीच की जसं शक्य होईल तसं धान्य दळून दाखवा, म्हणून मी एक वेळेस त्यांना बाजरी दळून दाखवली <clears throat> आणि आज मी त्यांना हे बट्टीचं पीठ जे आहे ते दळून दाखवणार आहे. मग त्यासाठी मी 1-2 तास थोडेसे 1-2 किलो गहू, पावशेरभर मक्का असं वाळू घातलं. आधी चांगलं हे वाळून घेतलं आणि त्याच्यानंतर हे मी दळून घेतलेलं आहे. तर त्याच्या अगोदर दळायला टाकायच्या अगोदर काय करायचं, ही गिरणीची ते म्हणजे जाळी वगैरे स्वच्छ करून घ्यायची आहे. गव्हाची जी जाळी आहे ती काढून घेतलेली आहे मी, म्हणजे आपण गव्हाचं पीठ जे करतो ती जाळी काढून घेतली आणि बट्टीची जी जाळी आहे 5 नंबरची, ती 5 नंबरची जाळी लावायची आहे. त्याच्यानंतर मी असं बट्टीचं जे आहे ती जाळी लावलेली. त्याच्यानंतर हे बट्टीचं तुम्ही बघू शकता. आणि त्या ताईंना पण विनंती करेल मी की तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्हाला जर गिरणी घ्यायची असेल तर बिनधास्त तुम्ही गिरणी घेऊ शकता. गहू पण दळलेली मी 1-2 वेळेस, बाजरी पण दळली आणि आजूबाजूचे पण 1-2 मी बाजरी गहू दळलेले आहे. तर बट्टीचं पीठ एकदम खूप छान असं तयार झालेलं आहे आणि मी दाखवते पण. तर आपल्याला वेगवेगळ्या चाळण्या ज्या दिलेल्या आहे, बट्टीचं वेगळं, डाळीचं वेगळं, बाजरीचं वेगळं, तर अशा प्रकारे ज्या जाळ्या आहे त्या लावायच्या आहे आपल्याला. तर बट्टीचं पीठ एकदम छान तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर मी बट्टीचं पीठ भिजवलं आणि आमची स्वाती आणि तिच्या मैत्रिणी आलेल्या होत्या. मग त्यांना अगोदर चहा केला, त्यांच्या गप्पा चालू होत्या. मग गप्पा चालू असतानाच मी ते दळून वगैरे घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी छान असं बट्टीचं पीठ तयार केलं, म्हणजे बट्टीचं पीठ भिजवलं, तेल, ओवा, मीठ हे असं हळद टाकून छान असं पीठ भिजवलं. त्यांच्या गप्पा वगैरे होईपर्यंत मी असा स्वयंपाक तयार केला. डाळ आणि बट्टी म्हणजेच वरण बट्टी आपल्या महाराष्ट्रात सर्वांनाच आवडते बघा. काही पाहुणे वगैरे यायचे किंवा आपल्याला एखाद्या वेळेस खावं वाटलं तर आपण डाळबट्टीचा कार्यक्रम हा करतोच. म्हणून मी इथं छान प्रकारे अशी घरची गिरणी आहेच तर डाळबट्टीचं दळून घेतलं, छान अशा बट्ट्या केल्या. त्याच्यानंतर वरण केलं गोड आंबट थोडंसं, माझ्याकडून जसं होईल तसं मी केलं, पण छान झालं होतं. तिच्या मैत्रिणी म्हणे काकू खूपच छान वरण झालं. त्याच्यानंतर एका ताईचे असे गहू आले होते बघा दळायला, तर ते पण मी ताईंना दळून दाखवते, जी कमेंट होती त्या ताईंची. तर छान असे गहू मी दळलेले आहे. जास्त काही नव्हते त्या ताईंचे गहू, 3-4 किलोच होते. तर मला नंतर लक्षात आलं का आपल्याला दाखवायचं आहे त्या ताईंना, म्हणून मी थोडासा व्हिडिओ केलेला आहे. तर पोळ्यासुद्धा एकदम छान येत आहे. तर मी त्यांना सांगेन का नक्कीच व्हिडिओ बघा, तुम्हाला गिरणी घ्यायची असेल तर नक्कीच घ्या. त्या पिठाच्या पण गिरणी सॉरी त्या पिठाच्या पण पोळ्या भाकरी खूपच छान येतात. तर ज्यावेळेस मी डाळ दळेल किंवा हळद दळेल, मसाले दळेल ते सुद्धा तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. तर बाजरी, गहू, बट्टीचं हे पीठ तर मी तुम्हाला दळून दाखवलेलं आहे आणि डेमो पण दाखवलेला आहे. पोळ्या पण छान येत आहे, बट्टी पण छान आली आणि मला तरी असं वाटतं का त्या ताईंनी व्हिडिओ बघावा आणि घ्यायची असली गिरणी तर नक्कीच घ्यावा. तर चला मैत्रिणींनो, मी आता व्हिडिओचा एंड करते. माझ्या सर्व गोड ताईंना, मैत्रिणींना शुभरात्री.